मित्रांनो नमस्कार, मी Sachinbhau Kadam Sangli. Roj ek vishay यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे गरिबी आणि त्यांच्याशी दिली जाणारी वागणूक. मित्रांनो बघा, अनेक शासकीय कर्मचारी, अगर शासकीय कोणते असो, मग ते दवाखाने असो, पोलीस खातं असो, अगर प्रशासकीय खातं असो, कोणतेही खाते असो, त्या ठिकाणी अनेक अधिकाऱ्यांच्याकडं अथवा अनेक कर्मचाऱ्यांच्याकडं सर्वसामान्य गरीब जनतेची कामं असतात. ती गरीब जनता या अधिकाऱ्यांच्या पुढं, कर्मचाऱ्यांच्या पुढं अक्षरशः हात जोडत पुढं पुढं जात असतात. काहीतरी त्यांचं काम व्हावं म्हणून प्रयत्न करत असतात, पण ती लोक, हे शासकीय कर्मचारी त्यांच्याशी चांगलं बोलत नाहीत, त्यांचा अपमान करतात. मित्रांनो, अनेक ठिकाणी असं घडतं हे तुम्हाला सुद्धा माहीत असेल. मी आज हा व्हिडिओ बनवतो असंच मला एका व्यक्तीनं सुचवलं की हा विषयावर एक व्हिडिओ बनवा, म्हणून मी बनवतोय. मित्रांनो, ही खरी परिस्थिती आहे की मी आज सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना विनंती करतो की तुमच्या पुढे येणारा कोणताही सर्वसामान्य गरीब मनुष्य असो, स्त्री असो, मुलगा असो, त्यांच्याशी इज्जतीनं बोला. त्यांचं एक वेळ काम नाही झालं तर चालेल, त्याला राग येणार नाही, पण मित्रांनो तुमचं बोलणं त्याच्या हृदयावर टिपलं जातं. तुमच्या भविष्यात जर का काय घडलं आणि पेपरला जर बातमी आली की या अधिकाऱ्याशी असं घडलं किंवा त्यांच्या घरच्याशी असं घडलं, तर मित्रांनो वाचणारी माणसं म्हणतात ह्याच्याशी घडलं ते बरं झालं, हा नालायक होता. मित्रांनो, ही वेळ आपल्यावर आणून देऊ नका. काय करायचं आहे, हेच तोंड आहे, त्याने चांगलं बोलायचं आहे, समजावून सांगायचं आहे. बघा तुम्ही तुमच्याबद्दल किती वाहवावी. मित्रांनो, याच रिक्वेस्टसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. तुम्ही सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, राग मानू नका, तुमच्या बोलण्यात वागण्यात बदल करा, जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. एवढीच विनंती करतो. गरिबीची किंवा त्यांच्या गरिबीचा गैरफायदा घेऊ नका अशी परत एकदा विनंती करतो. आणि तमाम जनतेला माझी विनंती आहे की माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि खरंच या शासकीय सर्व कर्मचाऱ्यांनी बदलला पाहिजे असं वाटत असेल तर माझ्या या व्हिडिओच्या खाली एक बेलचं बटन आहे, त्याच्यावर टिक करा. त्याच्यानंतर सबस्क्राईब बटन असेल त्याच्यावर पण टच करा, म्हणजे हा व्हिडिओ डायरेक्ट तुमच्यापर्यंत येईल आणि ह्या व्हिडिओची लिंक तुम्हाला जी मिळालेली आहे ती लिंक अदर ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा, जेणेकरून सर्व अधिकाऱ्यापर्यंत पोहोचावी आणि सगळेजण बदलावेत अशी एक पुनश्च विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.